फिरतो दारोदार, याला झाली तर पोर, वाया गेलं या सार, याला झाली तर पोर. कळला व्याया भोंदू बुवाला, सांगून करायचं काय? ए बायल्या मला म्हणतात, म्हणजे त्यांनी विषय दिलाय नारदाचा. मला दोन पोरं आहेत स्वतःची, स्वतःची आहे, गॅरंटेड सांगतोय, म्हणून मला म्हणतात, त्यांनी मला बोलले दुसऱ्या बारीत म्हणून. लावून जीवाला घोर, फिरतो दारोदार, वाया गेलं या सार, याला झाली तर पोर. कळला या भोंदू बुवाला, सांगून करायचं काय? ए बायल्या घालीन नाकात, बुवा नाकात शिरायचा नाही, नाकाचा होल बारीक असतो, नाकात नाही जायचा. ए बायल्या घालीन नाकात, शेवटी धरशील माझ पाय. त्यांचा विषय माझ्या वजा आहे, तो माझ्या तो वजा आहे, त्यांचं व्याज, व्याजासकट परतफेड कर्ज ते आहे माझं दुसऱ्या वारीतलं ते कर्ज फेडतोय ते आहे का कसं कर्ज आहे. अरे ये नारदा, नारदाचा विषय त्यांनी सांगितलाय मला. म्हटले नारदाला काही पोरं झाली बुवा, काही नाही झाली, 60 पोरं झाली नारदाला, 60 पोरं. आणि तुम्ही जर खरोखर म्हणताय ना हा विषय मी लिहिलाय तर तुम्हाला चॅलेंज, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं नाही. त्या नारदाला पोरं घेतो. स्वराली परसमकर 101 रुपयांचं पारितोषिक. कशी भेट घेऊ तुझी पांडुरंगा. ऐका विषय, मुद्दा भरकटू नका. तुम्ही विषय गायलाय का नाही नारदाचा? त्या नारदाला काही पोरं नाही बुवा, काही नाही, 60 पोरं झाली, 60 पोरं झाली. त्याचा बाप कोण आणि त्या 60 पोरांची नावं सांगायची तर तू बादशाह, तर तू बादशाह. तू विषय गायलास का नाही? उत्तर ऐक, उत्तर ऐक कसा तो. अरे ये नारदा, अशीच आहे ना, असंच बोलला होता तो. अरे ये नारदा, गडी तू अर्धा, गडी तू अर्धा, नारदा, नारदाची नारदी झाली म्हणून म्हणतो. अरे ये नारदा, गडी तू अर्धा, बोलू मी काय र, बोलू मी काय र, तुला ना मर्दा, ना मर्दा बोललोय, बाईला म्हटलंय मला. बघ उत्तर कसं असतं. इसको सचिन बुवा कहते, हमारा काटा नहीं नहीं मांगेगा नहीं, मिलेगा भी नहीं, पानी भी नहीं मिलेगा. ऐका, अरे ये नारदा, तू गडी अर्धा, बोलू मी काय रे, तुला ना मर्दा, गायक दर्दी झालास नारदी, तुला गल्लाई नाच्यात. नाच्या बोललोय, नाच्या बायला बोललास ना, तुला नामर्द बोललोय, तुला नाच्या, तुला गणलाई नाच्यात.
आता इथं पंजाच्या नंतर येणारा विषय बोलणार होतो, पण नको, त्या बिरादरीला वाईट वाटेल, त्या बिरादरीला वाईट वाटत म्हणून मी नाही बोलत. <clears throat> ए ना मर्दा सांगा तुम्हीच मंडली याच्यात. त्या नारदाची नात झाली, तिला नवरा झाला, त्या नवऱ्याचं नाव सांगायचं. 60 पोरं त्याला झाली, त्या पोरांची नावं तुम्ही सांगायची. सांगा तुम्हीच मंडली याच्यात, फुलं घालू का पोच्यात, तुम्हीच मंडली याच्यात, फुलं घालू का पोच्यात.
सांगा तुम्हीच मंडळी याच्यात, फुल घालू का बोच्यात. सांगा तुम्हीच मंडळी याच्यात, फुल घालू का बोच्यात. सांगा तुम्हीच मंडळी याच्यात, फुल घालू का बोच्यात.
हा ऐका, पुढचा विषय त्यांनी मला दिला की ही वांजोटी म्हैस चिखलात जरी बसली, मला म्हणतात मी रेडा गाभण ठेवला, मग त्यांनी मला विषय दिला वांजोटी म्हैस, तो पण ऐका. मी प्रश्नपद नाही घेत, एकच मुकडा देतो. महाराजांच्या कृष्णा घोडीची सर येईल का या घोड्याला? काय म्हणतात? दिली आरोळी हा सायंकाळी रंगान काळी ही वांजोटी साली, खोट सांगत सुटली जनात. याला बॉडीला काळ्या म्हैशीला पिटलू या वनात. परवाचा विषय बुवा ऐका, म्हणून म्हणतोय, महाराजांच्या कृष्णा घोडीची सर येईल का या घोड्याला? नदीची सर सांगा येईल का कधी त्या लहान ओढ्याला? मोठ्या शहराची शोभा सांगा येईल का गाव खेड्याला? आणि या दुधाळ म्हशीची सर येईल का या माजलेल्या रेड्याला? ऐका ऐका, उत्तर ऐका, उत्तर उत्तर ऐका. पिटलून लावतात म्हशीला, म्हणतात वांजोटी म्हस म्हटले. ऐका उत्तर कसं दिलं. दिसाया येडा, अहो हा भोरा रेडा, यांनी काळी म्हैस आणले, मी भोरा रेडा आणतो, संपला. दिसाया येडा हा भोळा रेडा, मला पाहून भोकलला, मला पाहून भोकलला. अहो याच्या आईशीन त्या काळ्या म्हैशीन याला रानात हाकलला, याच्या आईशीन काळ्या म्हैशीन याला रानात हाकलला,
याच्या आईशीन काळ्या म्हैशीन याला रानातून हाकलला.
याला
याच्या आईशीन काळ्या म्हैशीन याला रानातून हाकलला.
अव दिसाया येडा हा काळा रेडा, दिसाया येडा हा काळा रेडा, मला पाहून बोकलला, मला पाहून बोकलला, याच्या आईशी
याच्या आईशीन काळ्या म्हैशीन याला रानातून कळला. याच्या आईशीन काळ्या म्हैशीन याला रानातून कळला.
हॅलो हॅलो,
याच्या आईशीन काळ्या म्हैशीन याला रानातून कळला. याच्या आईशीन काळ्या म्हैशीन याला रानातून कळला.
एक मिनिट, सगळ्यात महत्वाचा विषय माऊली संपला कार्यक्रम. शायरांनी मला प्रश्न केलाय, कलियुगात आपल्या भक्तांचे निषेधापासून रक्षण करून भक्त उत्साही बनले आणि त्या भगवंताचे नाव काय आणि ते कलियुगात त्याचे वास्तव्य कुठं आहे? विषय पडतो. यांची दोन उत्तर मी दिले, यांची दोन उत्तर मी दिले. शूर्पणखेचं उत्तर पहिलं, जे शूर्पणखा कोणत्या रूपात वावरते, मी उत्तर पहिलं पडलं, त्यांनी मान्य नाही केलं. मग 2 महिन्याने राजेशनी तेच उत्तर दिलं, माझ्याच घरातला शाहीर आहे ते त्यांनी मान्य केलं, बरोबर. त्यानंतर यांनी दुसरा प्रश्न केला मला, लसूण पूर्वजन्मीची कोण? कालच्या परवाच्या कार्यक्रमात राजेशने त्यांचा कार्यक्रम I think Shivaji मंदिर दादरला आला, तेव्हा बुवा बोलले स्वतः ऑन रेकॉर्ड आहे, सचिन बुवा आणि संदीप बुवा माझ्या उत्तराच्या 75% जवळ पोचले म्हणून मी विषय बदलला, स्वतः मान्य केलं. ही अवलाद आहे ना, ही हे बाबुरंगे घराण्याला डाग आहे का? माझ्या घराण्याने यांचे अनेक प्रश्न फोडलेत मित्रांनो, हे लोक मान्य करत नाही. किमान एवढं बोलायचं तुम्ही, एवढं बोला, एक मिनिट बाबा, याच्यावर नाही बोलायचं अजिबात, इथं कोणीच नाही बोलायचं, इथं काय बुवावर काय टीका नाही करत. तुम्ही मान्य करा, तुम्ही बोला की सचिन बुवा तुम्ही माझ्या उत्तराच्या जवळ बोलतो, मला अभिमान वाटेल. अरे एवढा अभ्यास करायचा, 50 पुस्तकं उलटायची, कोणतरी मेहनत करतोय ना, त्या मेहनतीला किंमत द्या बुवा. तुमच्या आधीची पिढी आहे ना अशी नव्हती, तुम्ही आता खरं असून सुद्धा तुम्ही नाहीच म्हणता, नाहीच म्हणता, खोटा बोल पण रेटून बोल, खोटा बोल पण रेटून बोल. तुमचं पहिलं शूर्पणखाचं उत्तर मीच फोडलं, तुमचा दुसरा उत्तर सुद्धा आम्हीच फोडला, तुम्हीच मान्य केले परवा 75% जवळ आलं आणि मला बाबांनी सांगितले बंद कर, असं नाही बोलायचं. बाबांना पण सांगा असं नाही, तुम्ही त्या ज्याने शाहिरांना प्रयत्न केलाय त्याचं तर नाव घ्या, त्याचं नाव घ्या की बाबा 75% तुम्ही माझ्या उत्तर, दुसऱ्याच्या बारीत बोलून नाही, दुसऱ्याच्या बारीत बोलून नाही. म्हणून आज तुमच्या प्रश्नाचं उत्तर ऐका, आज जर नाही म्हणाल ना बुवा तर तुला नरकात पण जागा नाही, त्याच्यापेक्षा सांगतो, त्याच्यापेक्षा आणखीन काय असेल ना, आज तुला जागा. उत्तर ग्रंथ आधारे, पुरावा आहे, पुरावा आहे. आज जर नाही म्हणशील तर तुला तुझं तू ऐका, कलियुगात आपल्या भक्तांचे निषेधापासून रक्षण करून भक्त उत्साही बनले, त्या भक्त भगवंताचे नाव काय आणि त्या कलियुगात त्याचं वास्तव्य कुठे आहे? मी त्यांना बऱ्याच वेळा बोललो, हा त्यांच्याकडे मुसलमान ग्रंथ आहे, मॉमेडियन ग्रंथ आहे, 100% मी सांगतो, हे प्रश्न त्यातलेच विचारतात मला. पण मित्रांनो त्या नुपूर शर्माचं काय झालं माहिती आहे, सर तनशे जुदा, सर तनशे जुदा. म्हणून असले प्रश्न, शाहीर 4 वेद आहेत, 6 शास्त्र आहेत, 18 पुराण आहेत, त्यातले प्रश्न मला विचारा, मी उत्तर तुम्हाला देतोय. मला माहिती आहे याचा मला त्रास होणार, उत्तर तुम्हाला देणार मी, याचा मला त्रास होणार 100%. हे रेकॉर्डिंग होणार आणि ह्याचं हे बाहेर जाणार, ह्याचा मला त्रास. हे असले प्रश्न नका विचारू, 4 वेद 6 शास्त्र 18 पुराण आहेत, त्या पुराणातले प्रश्न विचारा, मी तुम्हाला तरी पण उत्तर देतो आहे.
विधी आपल्या हिंदू धर्मामध्ये विधी, हे प्रणव सिट डाऊन, विधी आणि निषेध या दोन गोष्टींचा उल्लेख केलेला आहे. विधी म्हणजे आपण ज्या सकाळपासून मानवी जीवनाला कसं वागायचं आहे, सकाळी उठल्यापासून अगदी जन्मापासून मरेपर्यंत त्याला विधी म्हटलेलं गेलेला आहे. आणि निषेध, ज्या गोष्टींचा निषेध केलेला आहे, दोन्ही गोष्टी आपल्या धर्मानं चांगल्या आणि वाईट. विधी म्हणजे चांगली, निषेध म्हणजे वाईट गोष्ट. आता ती वाईट गोष्ट कोण करतात विचार, त्या वाईट गोष्ट कोण करतात हे कलियुगातलं त्याने विचारलं. मित्रांनो बघा, मला नाव नाही घ्यायचं, पण अशी एक जमात आहे, त्यांना त्यांचा देव सांगतो की तुम्ही जो अल्ला, जो मला मानत नाही, जो मला मानत नाही त्याचा जर तुम्ही खून केला, त्याला तुम्ही मारलं, त्याला त्यांच्या बायका पोरांवर अत्याचार केलेत, मारलं, तरी तुम्ही जन्नत, तुम्हाला जन्नत प्राप्त होईल, जन्नत प्राप्त होईल. त्या निषेधाला सुद्धा त्यांनी ग्राह्य ठरवलेलं आहे, निषेधाला सुद्धा त्यांनी ग्राह्य ठरवलेलं आहे. अशी लोक, आता परवाची पहलगाममधली घटना घडलेली आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, ती तीच लोक आहेत. आणि त्याचं ठिकाण मक्का मदिना आहे, त्यांचं ठिकाण मक्का मदिना आहे. आता ती लोक कोण आहेत ते तुम्हाला मी फोडून नाही सांगत, तुम्ही समजदार आहे सगळेजण. ते निषेध करतात सगळ्या गोष्टीचा. ते जो त्याला मानत नाही तो काफीर म्हणतात, काफीर. हा, जो अल्लाला मानत नाही तो काफीर, स्पष्टच बोलतो, अल्लाला मानत नाही तो काफीर. ते निषेधापासून त्यांच्याच ग्रंथाने सांगितलंय, जर तुम्ही हे केला तर तुम्हाला जन्नत प्राप्त होईल. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. ती जमात ती आहे आणि त्याचं ठिकाण मक्का मदिना. कुठलीही मुस्लिम कंट्री घ्या, तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. आज नाही म्हणाल तर तोंड फोडून घ्या. धन्यवाद. फरमाईश घेतो, हे उदार राहिले कशी भेट.